काही घटनाक्रम असेच होत राहिले की त्या घटनाक्रमांमुळे काही ना काहीतरी विषय पुढे जात राहिले. कालच या संदर्भामध्ये 2 दिवसा अगोदर आदरणीय एकनाथराव शिंदेजी उपमुख्यमंत्री आमचे महायुतीतले नेते आहेत, त्यांच्याशी चर्चा झाली आणि त्यांनी या संदर्भामध्ये विषय जे आहेत ते विषय आपण अधिक वाढवू नये असं ज्यावेळेला सांगितलं त्यावेळेला मी त्यांना म्हटलं की आपण काय करावं ते लवकरच आम्ही सर्वजण, देवेंद्रजी, मी आणि ते आम्ही सर्वजण बसणार आहोत. त्यामुळे त्यांनी असं मला सांगितलं की जे घडलं आहे त्यापैकी काही गोष्टींवरती आपण पडदा टाकला पाहिजे. त्यामुळे कल्याण डोंबिवली आणि हा सगळा जो भाग आहे जरा एकदम अतिशय संवेदनशील आहे. त्यामुळे त्या संवेदनशील भागामध्ये काही प्रवेश हे शिवसेनेकडून काही प्रवेश घेण्यात आले. त्यामुळे मग त्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीने सुद्धा काही प्रवेश त्या संदर्भात घेतले. त्यामुळे त्या घेतलेल्या प्रवेशांच्या संदर्भात काही चर्चा येणाऱ्या काळात करणं हे अपेक्षित आहे. त्यामुळे त्यामध्ये एक युवा नेतृत्व आहे अभिजित खरवळ म्हणून, त्याचा प्रवेश घेतल्यानंतर थोडंसं अधिक त्यामध्ये तीव्रता जाणवली. त्यामुळे असे काही प्रवेश, उल्हासनगरमधले असणारे काही प्रवेश, कल्याण डोंबिवलीमधले असणारे शिवसेनेमधले काही प्रवेश, आमचे भारतीय जनता पार्टीमधले असणारे प्रवेश, या सर्व गोष्टींबद्दल थोडीसे आक्षेप सर्व बाजूने, दोन्ही बाजूने दिसत आहेत. त्यामुळे त्या संदर्भात वरिष्ठ मंडळी सगळेजण बसतील असं आम्ही सर्वांनी ठरवलं आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीची चर्चा 100% होईल आणि तूर्तता या सगळ्या गोष्टीवरती पडदा पडला पाहिजे. यानंतरच्या काळात महाराष्ट्रातील असणाऱ्या सगळ्या भारतीय जनता पार्टी शिवसेनेतील सर्व कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आपापसामधले असणारे कोणालाही घेऊ नये अशा पद्धतीचा निर्णय, हा निर्णय आम्ही आता सध्या शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील आणि आम्ही भारतीय जनता पार्टीचे आणि आम्ही सगळीजण राजकारणामध्ये असणारे बरेच वर्षाचे एकत्र काम करणारे कार्यकर्ते, महायुतीमध्ये काम करणारे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून असा निर्णय घेतला आहे. त्यामुळे लवकरच.